ह्या 8 महिन्यात गुलाल नव्हता, त्यामुळं लय कष्ट घेतलेलं होतं.
बर,
पण आज आपला भाग सोडून इथं येऊन आपल्याला त्यानं गुलाल दिला आणि त्यानं दाखवलं की मी काय कमी नाही म्हणून.
नव्हता. आज तुम्ही थोडं भावूक झाला, डोळ्यात तुमच्या पाणी आले, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद म्हणजे आता काय, मला असं छकड्यातनं ओढू घेऊन का कपडे काढून फेकू असं झालं होतं. <laughs> गुलाला आल्यावर काय गाडीतनं उतरू वाटत नाही खाली, महत्वाचं <laughs> सारखी अशी छाती फुगून राहते.
नाही,
माणसाची मुलाखत घेणं हे लाख मोलाची गोष्ट आहे.
मोठे बैल आहेत या मैदानात आणि तुमच्या आज रावण इथं फायनलला राहिलाय, काय सांगाल? मित्रांनो डोळ्यात पाणी आले.
आम्हाला पैरं बी कोण देत नव्हतं.
गाडी फायनलला कसं वाटलं?
चांगलं वाटलं,
चांगलं वाटलं? कसं वाटतं इकडं गाठाव?
चांगलं वाट.
चांगले वाटते का तीन फेऱ्याला?
हो हो.
नमस्कार मित्रांनो, आज एक मुलाखत घेण्याचा मुद्दा खटावचा वेताळ आहे, मंगेश महाराज खटाव यांचा वेताळ आहे.
नमस्कार.
मुलाखत घेण्याचं मैदान म्हणजे आज वडकी मैदान गाजवलं त्यानं आणि तब्बल 8 महिन्यानंतर आज गुलालात राहिलाय बैल.
बरोबर.
तर त्या संदर्भात जरा जाणून घेऊ जरा कसं नियोजन झालेलं, कारण भरपूर दिवसानंतर हा बैल आणि आनंद सगळ्यांच्या तोंडा आपण आपल्याला बघत असाल. पहिल्यांदा आपल्यासोबत नितीन घोरपडे आपले फडतर आहेत दररोजचे, सॉरी दारपुडीचे, त्यांच्याबरोबर थोडंसं जाणून घेऊ, नंतर मंगेश महाराज वगैरे बोलूया.
नितीन फडतरे, फडतरे दारपुड.
कसं काय आज गाडी कशी पडली?
गाडी अतिशय सुंदर पळाली आणि हे नियोजन सोन्या ड्रायव्हर खटाव आणि नितीन फडतरे दारपुडे आणि दादा इंगळे, रणजित जाधव यांच्या आणि अनिल ड्रायव्हर शिरसोस्ती आणि सोन्या ग्रुप खटाव यांनी हे नियोजन आज केलं होतं.
बर, खटाव,
आंबीरच्या मैदानामध्ये हे नियोजन झालेलं आणि तीच गाडी आज इकडे पळवली.
बर. कसं एक आज आनंद वेगळा वाटतोय का? 7-8 महिन्यानंतर आज गुलालात गाडी राहिली,
हां, आज हो, आज 8 महिन्यातून गाडी गुलालात राहिली.
कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
कारण एवढ्या लांबचा प्रवास, 150 किलोमीटरचा प्रवास.
हो, आम्ही सकाळी पहाटे 3 वाजता निघालेलो, सकाळी 6ला इथं पोचलो.
बर, आणि आज वेताळ खऱ्या अर्थानं,
हां, आज म्हणजे आज काय सांगावं आणि काय बोलावं हे आज म्हणजे समजत नाही.
कारण आज महाराष्ट्रातले मित्रांनो सगळे टॉपचे आज बैल पळा होते, त्याच्यामध्ये आज गाडी फायनल राहिली.
इतका आनंद झाला आहे आम्हाला आज. हो
ह्याचा अर्थ की खऱ्या अर्थानं बैलानं मालकाला थोडक्यात आपण गिफ्ट दिलं म्हणून आज एवढ्या लांब आल्यासारखं.
हो. आज महत्त्वाचं एक बोलायचं झालं तर वेताळाचा आता 6 तारखेला वाढदिवस आहे. आमचं असं नियोजन ठरलेलं की 6 तारखेच्या आत गुलाल झाला पाहिजे.
क्या बात आहे.
हां, तर आज या सोन्यानं वेताळनं म्हणजे आज सगळ्याची मनं जिंकलेत.
ना मित्रांनो, खऱ्या अर्थानं बघा 6 तारखेला वाढदिवस मालकाचा, सोन्या ह्याचाच वेताळाचाच, म्हणजे वेताळचाच वाढदिवस होता.
हां, वेताळचा
मालकाची इच्छा होती की फायनल गोलाला हवा आणि त्यानं 2024 3 तारखेला फायनलमध्ये राहून मालकाला गिफ्ट दिलं 3 दिवस अगोदर.
त्याच्या अगोदर हां गुलाल व्हावा अशी मालकाची इच्छा होती आणि गिफ्ट दिलं. हां,
आता जरा मी महाराजांच्याकडे येतो, काय सांगाल आज कसं वाटतंय?
ओके.
आता आनंद तर असा आहे की गगनातच मावणं म्हणजे बोलायला शब्दच नाहीत.
बर
कारण काय आहे, ह्या 8 महिन्यात गुलाल नव्हता, त्यामुळं लय कष्ट घेतलेलं होतं.
बर,
पण आज आपला भाग सोडून इथं येऊन आपल्याला त्यानं गुलाल दिला आणि त्यानं दाखवलं की मी काय कमी नाही म्हणून. आणि ही जी सहकार्य आहे ती सगळ्या पोरांच्यामुळं आज आपल्याला गुलाल आहे. त्यामुळे ह्या पोरांचं तर मी लय मोठं हे आहे.
आज 150 किलोमीटरचा प्रवास, पहाटे 3 वाजता निघाला, काय वाटलेलं मैदानात आल्यानंतर, काय इच्छा होती आज सकाळी गाडी गाठाला पडली त्यानंतर कसं वाटलं जरा?
हां, गाडी गटाला जशी पडली होती तशी एक आशा होती की गाडी आज राहील म्हणून, आणि त्या हिशोबानं गाडी राहिली. समाधान आहे, आनंद भरपूर झालेला आहे. म्हणजे आम्हालाच नाही, आमच्या सगळ्या टीमला आनंद भरपूर झालेला आहे.
एक मंगेश महाराज वेगळं पण असतो. आता एक 7-8 महिने तुम्ही कस्ता खाल्ल्या, बैल गुलालात नव्हता, आज तुम्ही थोडं भावूक झाला, डोळ्यात तुमच्या पाणी आले, काय सांगाल त्याबद्दल?
तर बोलायला शब्दच नाहीच.
त्यातली त्यात काय वेताळबद्दल काय सांगाल? एक तुमचा घरचा बैल म्हणून काय सांगाल त्याच्याबद्दल?
वेताळ म्हणजे आपला जीव की प्राण आहे, त्यामुळे त्याचं बी काय बोलण्याचा विषयच नाही, काय येत नाही.
नाराज केलंच नाही तुम्ही
त्यानं कुठल्या म्हणजे आत्ता आपल्याला नाराज केलं नाही आणि त्यानं 8 महिन्यात गुलाल नाही म्हणून आपण त्याच्यावर कधी नाराज नाही झालो. का तर आपल्याला गॅरंटी आहे त्याच्यावर की ज्या दिवस त्याचा दिवस येणार आहे त्या दिवस तो आपल्याला दाखवून देणार आहे.
हे,
आणि एक गॅरंटी मला तर एवढी होती की त्याचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या अगोदर तो आपल्याला गुलाल देणार आहे हे मला माहीत होतं. कारण गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला गुलाल त्यानं वाढदिवसाच्या आदलीच 2 दिवस गुलाल दिला होता. त्यामुळे गॅरंटी होती की वाढदिवसात तो आपल्याला गिफ्ट आपण त्याला द्यायच्याऐवजी तो आपल्यालाच गिफ्ट देतो.
आणि आज त्यानं गिफ्ट दिलेच.
आज आपल्याला गिफ्ट त्यानं दिलं.
म्हणजे मालक सुद्धा बैल सुद्धा ओळखतोय की मालकाला कुठल्या वेळेस काय दिलं पाहिजे, आणि तुम्ही त्याच्यावर नाराज झाला नाही. मित्रांनो, हा मंगेश महाराजांनी महत्वाचं सांगितलं, बैल पळत नाही म्हणून त्याच्यावर नाराज नाही झालं पाहिजे, तो तुम्हाला एक ना एक दिवस गुलाला आणणार, आणि आज त्यानं ते करून दाखवलं.
नाराज नाही व्हायचं, करून दाखवलं. आणि सगळ्यात मोठं मोलाचा वाटा म्हणजे ह्या सोन्या ग्रुपचा आहे, सगळ्या पोरांचा आहे, ह्या पोरांचं
हा बर,
आणि ड्रायव्हर
सहकार्य.
सगळ्यांचंच. आणि
असं
आणि अनिल आप्पाला कोण ओळखत नाही असं नाही मैदानात, पण अनिल आप्पाकडे तू जरा मी आप्पा काय सांगशील आज एवढ्या दिवसात गुलालात, आणि बैलाची 7-8 महिने असं होतं की वेताळ शांत झाला, वेताळ पळना, परंतु आज
सगळे आम्ही.
त्याची त्याची म्हणजे असं होतं की त्याची परिस्थिती म्हणजे अशी होती की पळायची म्हणजे त्याची इच्छा होती मस्त, पण बैल होता जरा आजारीत असल्यामुळं, जरा त्याचा अडचणी असल्यामुळं की विषय काय आता बैल आता 2-4 मैदान तर पळायला लागला होता, आपली गॅरंटी होती की आता बैल आपल्याला ह्या 4-5 मैदानात आपल्याला गुलाल देणारच आहे, ह्याचा विषयच काय नाही.
बैलानं करून दाखवलं. बर बर, माहीत होतं गुलाल दिलं, ते बैलानं करून दाखवलं.
बैलांना करून धावलंच आपल्याला ते.
आप्पा काय सांगाल एक ड्रायव्हर म्हणून, वेताळ आता पहिल्यापासून वेताळ चर्चेत होता खटावचा, परंतु मधल्या 5-6 महिन्याच्या अंतरामध्ये जरा वेताळचं नाव कुठंतरी येत नव्हतं मैदानात, कारण गट पास होत नव्हता किंवा बैलाला काहीतरी अडचण येत होत्या,
हां, चर्चेत होता, हो खाटा होता, खेळ आला होता, येत नव्हतं, अडचणी होत्या म्हणजे एक काय होतं की लागलो होतं पायाला आणि पैरेन पण जरा जरा राहील पावरून येत होतं जरा, त्याच्यामुळे जरा आज त्यानं व्हायचं
प्रॉब्लेम येत होता. पण आज त्यानं
सगळ्यांची मनं जिंकली आज.
सगळ्यांचं मनात म्हणजे आपल्या सगळ्यांनी त्यांनी खुश केलं आहे आणि सगळ्यांनी असा आनंद झाला आहे की की बा 7-8 महिन्यानंतर आपल्याला गुलाल दिला असं यात चर्चा आहे.
आपा एवढा गुलाल महत्वाचं आज मैदानात सगळे टॉपचे बैल आणि त्याच्यात गाडी आपली फायनल राहिली, कसं वाटतंय?
आज आज मैदानात टॉपचे बैल आहे सगळे, आज टॉपचे बैल आहे, त्याच्यात आता राहिले एक आनंद लय वाटतोय आज, लय आनंद वाटतोय.
लय वाटतोय ना आनंद. कारण काय होतं मित्रांनो, सर्वसामान्यांच्या दावणीची बैल ज्यावेळेस गुलालात राहतात अशा मोठ्या मैदानात एक मालकाला आनंद वेगळा असतो. मालकाची इच्छा नसती की किती बक्षीस भेटते ह्याच्याकडे सर्वसामान्य बैलगाडी मालक बघत नाही, पण त्याला गुलाल भेटतोय ना ह्यातले मोठा आनंद असतो सर्वसामान्यांचा.
इथं सोन्या ड्रायव्हर आता आपल्यासोबत आहेत. सोन्या, काय सांगशील?
काय सांगायचं त्याच्याबद्दल काय ते सगळं कमीच आहे.
काय आज गाडी एवढ्या दिवसात आज फायनल मध्ये आणि ती पण एवढ्या मोठ्या मैदानात, कसं वाटतंय?
नाही आज आज तसा नियमानं आज चान्स भेटला मला, नाहीतर नेहमी गाडी आप्पाच हाणायची.
बर
पण आप्पा म्हणले आज हाणून बघ कसा पळतोय काय नाही, तुला सुद्धा कळेल, मला तर माहीतच आहे, तू पण बघ एकदा काय होते.
बर बर बर.
दोन ड्रायव्हर आमची फिक्स आहे ते.
म्हणजे दोन ड्रायव्हर फिक्स आहेत, एक अनिल अप्पा आणि एक सोन्या.
दोन ड्रायव्हर आप्पा हाणत्यात कायम. आज आता त्या बैलाचं म्हणजे नियोजन आमची गँग सगळी झाली. आप्पा म्हणलं तू नियोजन त्या बैलाचं केलं, आजच्या दिवस तू गाडी हाण.
बर,
म्हणजे नशीब योगायोग इतका मोठा की आज राहिली गाडी गुलालात.
क्या बात आहे मित्रांनो, आज एक आनंद सोन्या कसा वाटतो?
आनंद म्हणजे आता काय मला असं छकड्यातनं ओढू घेऊन का कपडे काढून फेकू असं झालं होतं.
<laughs> नाही मित्रांनो, खरं आहे बरं काय, आनंद लय
आनंद म्हणजे काय
8 महिन्यातून हा
मोठा असतो.
आनंद सांगायचे.
गुलाल आहे.
टॉप 10 मध्ये आता सगळ्या जोड्या आहेत त्या फायनलला, आणि त्या टॉप 10 मध्ये आपण सुद्धा आहे.
हो,
ह्याच्यातच आपला म्हणजे
म्हणजे आपण टॉप 10 मध्ये गेलो
आपण कुणाला कमी नाही, आपण बी कुणाला कमी नाही.
आपण टॉप 10 मध्ये गेलो, ह्याच्यातच छाती फोगायसारखं काम आहे. म्हणजे काय आता
आणि आज खऱ्या अर्थानं वेताळनं तुमचं छाती फुगायसारखंच काम केले.
मन जिंकलं, छाती फोगायसारखं काम केलं.
कारण एक महाराष्ट्रातलं ज्या मैदानाची परंपरा आहे, महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान, पारदर्शक मैदान वडकीचं, आणि आज आपण 150 किलोमीटर प्रवास करून इथं येऊन सुद्धा फायनलला गाडी राहिली.
हो हो, प्रवास करून आलोय, फायनलला गाडी राहिली.
कसं वाटलं गाडी हाणताना आज, कसं वाटलं?
गाडी हाणताना म्हणजे काय आता गटाला सुरुवातीला गाडी आमची लेट सुटली जरा, मागे एक छकड्या दोन छकड्याने गाडी मागं होती, पण निकालात गाडी ऐन टायमाला एक 50-100 फुटात गाडी एकदम शिरली आणि टाकाटाकीत गाडीचा निकाल झाला. सीमेला तर काय गाडी सुट्टी झाली,
निकालात बादशाह म्हणून त्याची ओळख आहे.
सुट्टी आली.
सुट्टी सीमेचा काय
कसं वाटतं सोन्या, गुलालात गाडी आल्यावर जरा नामांकित असं नाव निघतं
आता काय गोलाला <laughs> गोलाला आल्यावर काय गाडीतनं उतरू वाटत नाही खाली, महत्वाचं <laughs> सारखी अशी छाती फुगून राहते, <laughs> दुसरं काय होतंय.
नाही? आज एवढ्या टॉपचे बैल आणि त्या टॉपमध्ये राहिल्यावर
आणि टॉपमध्ये आता राहिलो ना आज पण, आज ही मैदान म्हणजे काय काहीतरी मैदान नाही, कोणाचे बी कामं नाही.
टॉपचं मैदान आहे,
हां, आणि त्यात महत्वाचं म्हणजे खालनं आजचं मैदानाला शिस्त आहे की गाड्या समान लेवलला उभ्या राहून सुटतात, कोणा चाळवा चाळवी नाही, काय नाही, अन्याय नाही, काय नाही.
कोणावर अन्याय नाही, काय नाही.
ज्यावेळेस अन्याय होणार नाही त्यावेळेस आमच्यासारखी गरीब बैल राहणार, पण ह्यात कसं अन्याय झाला की मग आमच्यासारखी गटालाच घरी जाणार. हे असा खेळ आहे, चाळवा चाळवीत
मित्रांनो, एक ड्रायव्हर म्हणून अनुभव बघा सांगितला, लय सोन्या आता तू खरंच चांगलं बोलला. जर पारदर्शकता खाली असेल उभं राहायला तर सर्वसामान्यांची बैल गुलाला देणार हे नक्कीच आहे.
उभं राहायला जर पारदर्शक गोलालाच करणार.
मी दादाकडे येतो जरा, दादा इंगळे आहे माझ्यावर आता, सोन्या ग्रुपकडे पण येतो.
दादा इंगळे आणि सोन्या ग्रुप, सोन्या
दादा काय सांगशील, आज वेताळ एक 7-8 महिन्यात आज फायनलमध्ये कसं वाटतंय?
खरं तर बरेच दिवस झाले वेताळा गुलाल नव्हता आणि ह्याचा पायरा आंबेरीच्या मैदानात झाला होता. सोन्या ड्रायव्हर, मी आणि आमचा सोन्या ग्रुप खटाव सगळा आणि आपलं जोडीदार संगमनेरचं बैल आहे त्यांचा, ते जोडीदार आहेत आपले. 4-5 मैदान झालं, तो बैल इथं इथं गट काढतोय, पण सीमेला मार खात होता.
नियोजन यांच्याकडे
आज सोन्या ड्रायव्हर म्हणला ही गाडी हाणूया आपण, गाडी पळेल चांगली, आणि गाडी आज चांगली पळाली आणि फायनल राहिली.
कसं वाटतंय आज दादा एवढ्या लांब येऊन आज गुलालात खटावचं नाव झालं?
हो, ह्यो पण बैल 150 किलोमीटरवरून लांब आला आहे, तो पण बैल 200 किलोमीटरवरून लांब आला आणि दोन्ही बैलाला आम्ही येऊन इथं गुलाल केला, लय म्हणजे असं मन भरून आलं.
कसं चांगलं वाटतंय आज?
हो, लय भारी वाटतंय.
आनंद वेगळा असतो. आज टॉपमध्ये राहिलो आपण.
हो, आज टॉपमध्ये आणि मेन म्हणजे सगळी टॉपची बैल आहे तिथं.
नक्कीच. मी जरा तर रणजित आणि सोन्या ग्रुप गँग आहे. रणजित पहिलवान, आता तुम्हाला पण सगळे ओळखतात मैदान.
काय म्हणता?
रणजित, काय सांगशील आज एक आपल्या गावचा बैल म्हणून कसं वाटतंय?
नाही आज हां, गावचा बैल आणि बैलांमध्ये आमचं बी नाव वर काढले, त्यामुळं आज ह्याच्यात एवढ्या लांब येऊन गुलाल करणं कोणाचं बी काम नाही.
हां,
नाही, नक्कीच नक्कीच. पण आज एक मध्यंतरी रणजित 7-8 महिने जरा वेताळ जरा अडचण होत्या, त्याच्या मागं काय भोग असतील, त्याला लागलं काय झालं, पळत नव्हता, पैर होत नव्हतं, परंतु आज एवढ्या लांब येऊन पायरा पण पायरा कसा काय झाला आजचं नियोजन पायऱ्याचं?
हां, अडचण होती जरा. पैरा ते दादा, ह्यो दादा इंगळेच्या नियोजनात बैल असतो तो नाशिकचा.
बर,
मग त्या दिवशी आंबेरीत बैल पळल्यानंतर दादानं, सोन्यानं, परत ऋषी, परत आमच्या ग्रुपमधली पोरं सर्वांनी, हां, सोन्या ग्रुपनं नियोजन केलं.
सोन्या ग्रुप वगैरे सगळे.
मग ते नियोजन झालं आज इथं.
म्हणजे आज ज्या मैदानाची अखंड महाराष्ट्रभर चर्चा असते, जुनं पारंपरिक मैदान, नामांकित मैदान वडकीचं, दत्त जयंतीचं, त्या मैदानावर आज टॉपचे बैल आहेत सगळी आणि त्या
हां हां, नामांकित
गेल्या वर्षी
टॉपमध्ये आपण फायनल राहिलो, सगळ्यात मोठा.
टॉपमध्ये राहिलो, त्यातच आनंद आहे. हां, सगळ्यात मोठा.
कितवा नंबर करू द्या त्याचं काय नाही.
आणि नंबरच नाही काय, गुलाल लागला ही महत्त्वाचा.
हां, क्या बात आहे. हा, मी जरा
वर्षी सुद्धा ह्या मैदानामध्ये वेताळनं एक नंबर तासांकडनं फरकान अंतरान गट काढला होता गेल्या वर्षी सुद्धा ह्याच मैदानामध्ये सेमीला मार खाल्लेला.
बर, गेल्या वर्षी सेमीला मार खाल्ला, आज फायनललाच राहिली.
आज गाडी फायनल राहिली, त्यामुळं आम्हाला भरपूर आनंद झाला आहे.
मग तुमच्यापेक्षा वेताळ ठरवून आला आज मी गुलाल घेणार आहे थोडक्यात.
हां, 100%, कारण का त्याचा वाढदिवस 6 तारखेला आहे ना.
म्हणजे मालकाला अगोदर आपलं गिफ्ट दिलं.
हां, मग अगोदर त्यानं हे गिफ्ट दिलेलं आहे 3 तारखेला.
जसं मंगेश महाराजांनी सांगितलं, गेल्या वर्षी पण वाढदिवसाच्या अगोदर 2 दिवस अगोदर पाय गुलालात राहिला आणि यंदा पण तीच रिपीट केलं त्यानं.
हो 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 हो, गेल्या वर्षी मरवडीमध्ये राहिलेला वाढदिवसाच्या अगोदर, तिथं 4 नंबर केलेला आपण.
बर बर, यंदा
यंदा वडकीमध्ये नामांकित मैदानामध्ये आज गाडी फायनलसाठी राहिलेली आहे.
नंबर किती आहे करू द्या गुलाल.
इथे नंबरची काही नाही हो, गोलाल फक्त महत्त्वाचा आहे.
क्या बात आहे. बघा मित्रांनो, ह्यात आनंद सर्वसामान्यांचा मोठा आहे. तर वेताळा पुढील वाटचालीस माझ्याकडून, अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडी प्रेमींच्याकडून, चालक मालकांच्याकडून तुमच्या वेताळा शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि फायनलला पण असंच तुमचा आनंद कायम राहू द्या आणि फायनलमध्ये पण आज वेताळनं चांगल्या नंबरात यावा ही एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हां, धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि
बाळूमामांच्या नावानं चांग बोला. बोला की
सर्वसामान्य माणसाची मुलाखत घेणं हे लाख मोलाची गोष्ट आहे. सर्वसामान्य माणसाची मुलाखत घेण्यासाठी हे आमचे Ganesh Tambe सातेवाडीकर हे आवर्जून आमच्यापाशी आल्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
Ganesh Tambe. नक्कीच धन्यवाद. आमचं एकच
आणि आमच्यावर, गरीब माणसांच्यावर असंच आशीर्वाद तुमचा राहू द्या.
आमचा आशीर्वाद का नसतो, या नंदी महाराजाच्या आशीर्वादानं आज आम्हाला ओळखतायत. जसं तुमची ओळख आज यानं दिली, अशीच या नंदी महाराजांना आम्हाला ओळख दिली आहे यूट्यूब क्षेत्रामध्ये.
आज ह्या बैलाची सुट्टी मी करतोय, ह्या बैलाकडून म्हणजे आमची आता कोणतीही अपेक्षा नाही अशी, त्याने आमची सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात आणि राहिले चालेल त्यांनी आज पूर्ण सगळं सर्व पूर्ण केलेलं आहे त्यांना.
त्यानं पूर्ण केलं सगळं आणि राहिलं साहिलं आज करून टाकलं. नक्कीच. तर तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि फायनलसाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. ह्या बैलात जरा जाणून घेऊ. नाशिकचा बैल आहे हा, संगमनेरचा, हा माफ करा, संगमनेरचा बैल आहे आणि खटावच्या वेताळवर पळाला आहे. आज फायनलसाठी गाडी राहिली. तर जरा दादा इंगळेकडून जाणून घेऊ कसं कसं नियोजन असतं, कोणाच्या नियोजनात पळतो, कोणाचं नाव आहे, कसं काय. दादा दादा पहिलं मला सांग, बैल कुठला आहे?
बैल हा संगमनेरचा आहे, नाशिक संगमनेरचा आहे.
हां बर.
बैलाचं नाव रावण आहे. हां, बैल आपला ह्या संदीप लांडगे सोन्या ग्रुप खटावाच्या नियोजनात बैल पळतो.
बर
सोन्या ग्रुप खटावची सगळी पोरं नियोजन करते ती.
बर. कसं झालं म्हणजे एवढ्या लांबचं कसं नियोजन, तुझ्याकडे कसं काय नियोजन लागलं? एवढं संगमनेर आणि आपण खटाव, कसं काय नियोजन लागलेलं?
एक जोडीदार आहे आमचे कराडचे, तर त्यांचं आणि आमचं असं मैदानात ही झाली होती, मुलाखत झाली होती. तर त्यांच्यानुसार आम्हाला कळलं की ह्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झालं त्यावेळेस.
बर
ह्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झाल्यावर 4 मैदानाचं नियोजन झालं, 3 मैदानाचं नियोजन झालं. 3 मैदानात हा बैल गट पास आहे.
बर.
सेमीला काहीतरी चुकीमुळं मार खात होता.
मार खात होती गाडी. हां,
हां, आणि आज सेमी पास केला या चौथ्या मैदानात.
कसं वाटतं दादा नियोजनातला बैल आपल्या जरा आज गुलालात राहिला, कसं वाटतंय?
नियोजन आज
येतो तुमच्याकडे 2 मिनिटं, तुमच्याकडे येतो लगेच. असं आनंद आहे जरा.
आंबेरीचं मैदान झालं माग आता, त्या मैदानात सोन्यानं बैल हाणला.
हां बर
तेव्हा सोन्या म्हणला आपण नियोजन करू चांगलं, तेव्हा त्या खटावच्या वेताळभर आणि ह्या बैलाचं आम्ही नियोजन त्या आंबेरीत केलं.
बर.
मग तिथून आम्ही गाडी हाणायचं ठरवलं आणि आमच्या मनाप्रमाणे गाडी पळाली आणि गाडी फायनलला राहिली आज.
आणि आज त्यांनी सार्थक केलं की करून दाखवलं तुमच्या.
हो, सार्थक केलं. खरं थांबा एक मिनिट.
हां
खरं तर ह्यांच्या हे करायला लागेल, कारण ह्यांनी 3 मैदान माझा विश्वास ठेवला आणि मी ह्यांना सांगितलं होतं तुम्हाला चौथ्या पाचव्या मैदानात गुलाल देईन, आणि ह्यांना चौथ्या मैदानात मी गुलाल दिला.
बरं घ्या. बर बर बर. कसं वाटतंय आज गावाला तुम्ही आज फायनलला गाडी राहिली, एक 2-3 मैदान गटपास सेमीला मार खात होती, परंतु आज एवढ्या मोठ्या मैदानात तुमचं संगमनेर म्हणजे एवढ्या लांबचं तुमचं रनिंग 200-250 किलोमीटर, आज फायनलला राहिला, कसं वाटतंय?
लय आनंद वाटतोय हो. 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 लय आनंद वाटतो, कारण त्या बैलाने आम्ही बिनजोड केली घोड्या बैलात, कधीच गाडी पडली नाही.
बर, कधीच गाडी पडली नाही. आज 3 फेराला महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान आहे, मोठे मोठे बैल आहेत या मैदानात, आणि तुमच्या आज रावण इथं फायनलला राहिलाय, काय सांगाल? मित्रांनो डोळ्यात पाणी आले खरंच. सर्वसामान्यांचा आनंद वेगळा असतो. हे म्हणजे काय पैसे देऊन डोळ्यात पाणी येत नाही.
10-11 तास गाडीत बैल प्रवास करून आला रात्री.
हो
हा, आणि ह्या दादांच्या ह्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सगळ्यांनी त्यांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळं आम्ही आज इथं आहे. आणि नाहीतर आम्ही त्यांची आम्हाला पैरं बी कोण देत नव्हतं. पैऱ्याचं नियोजन त्यांची आणि आमची ओळख जर नसती झाली तर आम्हाला पैऱ्याला आजपर्यंत आम्ही ह्या मैदानात उभा राहिलो नसतो.
नक्कीच. पण आज गुलालात राहिला कसं वाटलं?
आज खूप आनंद झाला आहे. आज आनंद किती झाला हे सांगू शकत नाही.
मित्रांनो आनंद वेगळा असतो सर्वसामान्यांचा. तर आता मित्रांनो थोडक्यात बाईट संपवतोय, कारण त्यांची गाडी फायनलला आता फायनल पुकार झालेला आहे. त्यांना फायनलसाठी मी तुमच्यातर्फे माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि आज तुम्ही नंबर चांगला करावा आणि तुमच्या रावांचं नाव अखंड महाराष्ट्रभरात व्हावं ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. थोडं बाबांच्यावर बोलू. बाबा कसं वाटतंय आज?
चांगलं.
आनंद वाटतोय बाबांना.
हां
मित्रांनो, बाबांना जरा बोलायला अडचण येते, तर आनंद वाटतोय खूप.
हां
जुनी परंपरा आहे, त्यांना नाद आहे.
हो.
किती वर्षाचा नाद आहे बाबा तुम्हाला?
पण
30-40 वर्ष.
हो.
30-40 वर्षाचा नाद आहे. आज गाडी फायनल आहे, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं, आनंद झालाय.
हां हां.
आता
पहिला मी नंबरच नेल होता पहिला मी.
पहिल्या
हां. आणि आता घेतला घेतल्याबरोबर चांगलं वाटलं मला.
काळात बाबा हा होय, चांगलं वाटलं ना?
हो.
काय सांगाल, बैलगाडी कसं वाटतं इकडं घाटाव?
चांगलं वाटलं.
चांगली वाटते का तीन फेऱ्याला?
हो हो.
तुमची घोडा गाडीच असते ना, आमच्याकडे तीन फेऱ्या आहेत.
हो म्हणा
कसं वाटतंय?
बरोबर चांगलं वाटलं.
चांगलं वाटतंय ना? तर मित्रांनो, एकच मिनटं, हा बोल की.
ह्यो बैल आत्ता संदीप लांडगे यांच्या नावानं आणि सोन्या ग्रुप खटाव नावानं पळतोय आणि काही दिवसातच आणि एक मोठं नाव लागेल ह्या बैलाला.
बर बर बर.
त्या.